राज्यात ज्या पद्धतीनं आपण पाहतोय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कुठेतरी निर्माण झालाय.
धनंजय मुंडेवर धन
सरकारमधील मंत्री धनंजय मुंडे यांच्याच विरोधात भाजपमधल्या मंत्री आक्रमक झाले. त्या सगळ्याकडे कसं बघताय मंत्रिमंडळातील आणि सत्ता पक्षांमध्ये?
नाही, एक दिसतंय सगळीकडे की गेले पाच सात दिवस सरकार सुट्टीवर आहे असं वाटायला लागलेलं आहे, कारण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहेच. आपण पाहताय जी उत्तरं परभणीबद्दल बीडबद्दल दिली होती, कुठेही त्याच्यावर काही कारवाई पुढे झालेली नाहीये.
कल्याण
जे आम्हाला सांगितलं होतं की टाइम बाउंड कारवाई होईल, तसं काही झालेलं नाहीये.
कल्याण
आणि एक आपण पाहताय साधारणपणे मुंबईत देखील पर्यावरणाचा जो ऱ्हास झालेला आहे, आपण पाहताय धूळ आहे हवेत, स्मॉग आहे, फॉग आहे, कोणालाच काही माहिती नाहीये आणि ह्याच्यावर उत्तर कुठूनही येत नाहीये. तसंच पाण्याचा प्रश्न सगळीकडेच उद्भवलेला आहे. अनेक हाऊसिंग सोसायटीज असतील, चाळी असतील, तिथे पाणी अजून पोहोचत नाहीये, जो प्रेशर असायला पाहिजे ते नाहीये, पण उत्तर द्यायला कोणीच नाहीये.
गेल्या वीस दिवसापासून बीडमधला प्रश्न सुरू आहे.
मुंबईतील प्रामुख्यानं प्रश्न मुंबईच्या हवेची गुणवत्ता.
वीस दिवसांपासून बीडमधलं वातावरण पेटलेलं आहे.
धनंजय मुंडेचे राजीनामा.
अद्यापही जो मुख्य आरोपी आहे, ज्याच्यावर सातत्यानं आरोप होत आहे, टीका होते, तो वाल्मिक कराड अद्यापही फरार आहे. सरकारचं अपयश.
हे हे कशासाठी आणि हे कोणासाठी सगळं चाललंय हा देखील एक प्रश्न येतो ना. कोणाला सरकार वाचवतंय आणि कशाला सरकार वाचवतंय? काय नक्की सरकारची अडचण होणार आहे जर वाचवलं नाही तर?
मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या संदर्भात निवेदन केलं, आठ दहा दिवस त्यालाही उलटले, मात्र अद्यापही.
आठ दहा दिवस काही दोन आठवडे झालेत आता, पण अद्यापही कुठेही काही कारवाई दिसत नाही. बीड पूर्ण जिल्हा आपण पाहतोय संतप्त झालेला आहे, अस्थिर आहे आणि एक मनामध्ये शंका आहेच की नक्की हे सरकार कोणाचं आहे.
कल्याणमध्ये कल्याणमध्ये जर बघितलं तर लहान मुलीवर अत्याचार झालेला आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता हेच तर मी सांगतो ना, सरकार सुट्टीवर गेलंय का?
बीडची जर स्थिती पाहायला गेली तर प्रामुख्यानं बिहारसारखी अवस्था बीडमध्ये झाली असं सत्ताधारी आमदारच बोलू लागलेले आहेत. त्याकडे कसं बघताय?
तुम्ही बीडसाठी आणि परभणीसाठी खरोखर हाऊसमध्ये जे दस साहेबांनी असेल किंवा आव्हाड साहेबांनी असेल भाषण केलं ते ऐका, त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी जे उत्तर दिलं ते ऐका. त्या मिनिटाला मला वाटलं होतं की मुख्यमंत्री काहीतरी कारवाई करतील, पण अद्यापही कुठेही काही कारवाई झालेली नाहीये. नक्की सरकार कोणाला घाबरतं, कशासाठी हे सगळं लपाछुपी चालली आहे, ह्याचं उत्तर मिळालं पाहिजे की सरकार सुट्टीवर गेलंय.
आदित्यजी, आपण पाहिलं असेल तर प्राजक्ता माळी यांच्यावरती सत्ताधारीच पक्षामधल्या आमदारांनी जे वक्तव्य केलं त्यामुळे.
मुंबईच्या दृष्टीनं प्रश्न, मुंबईत गेल्या काही दिवसांपासून.
मला त्याच्यात जायचं नाही, मला वाटतं त्याच्यात अजून मला मी तरी पूर्ण ती बातमी पाहिलेली नाही म्हणून मी त्याच्यावर काही बोलू शकत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.